मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून ते चंपाषष्ठीपर्यंत म्हणजेच यंदा 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला मल्हारी षडरात्रउत्सव साजरी करायचे आहे. ज्या पद्धतीने आपण घटस्थापना करत असतो म्हणजे शारदीय नवरात्र उत्सव साजरी करत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला खंडोबाचा षडरात्रउत्सव म्हणजे 6 दिवसांची खंडोबा महाराजांची सेवा करायची. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री खंडेराव महाराजांची सेवा करायची, घटस्थापना करायची, अखंड दिवा लावायचे. ती ही सेवा कशी करायची, कोणी करावी, त्या संदर्भातील आजची माहिती आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आता ताई आमच्याकडे शारदीय नवरात्र उत्सव करतो, पण आमच्याकडे ना खंडेराव महाराजांची सेवा करत नाही किंवा षडरात्र उत्सव आम्ही करत नाही, घटस्थापना आम्ही करत नाही. बघा, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी परंपरा असते आणि ज्या पद्धतीने कुलदेवीची सेवा करत असतो त्याच पद्धतीने कुलदेवाचा सुद्धा सेवा करायची असते. पण ताई आमच्या घरात सासूबाई करू देणार नाही किंवा आम्ही करत नाही. मग अशा वेळेस या 6 दिवसांच्या कालावधीमध्ये भले तुम्ही घटस्थापना करणार नसेल किंवा असेल, पण तुम्ही अखंड दिवा लावू शकता. ज्या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला या षडरात्र उत्सवमध्येच म्हणजे खंडोबा महाराजांची सेवा करण्यासाठी आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. अखंड दिवा कसा लावायचा आणि जी काही नवरात्रीची म्हणजे आपण जे काही घटस्थापना करणार आहोत ते सुद्धा तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी अखंड दिवा. मग ताई तुम्ही म्हणाल की आम्ही देवासमोर जो दिवा लावतो तो तुमचा अखंड असेल तर तसाच तुम्ही ठेवावा. 6 दिवस त्या दिव्याची तुम्ही व्यवस्थित काळजी घ्यावी. आणि नाही ताई आमच्या घरात किंवा आम्ही आमच्या घरातच देवघरात मुळात अखंड दिवा नसतो, तर घरात जो दिवा उपलब्ध आहे मग तो तुमच्याकडे चांदीचा असो, पितळाचा असो, दगडी असो, तर तो तुम्हाला अखंड 6 दिवस तो लावायचा आहे. म्हणजे 21 नोव्हेंबरपासून ते 26 नोव्हेंबरपर्यंत. मग तुम्ही भले घटस्थापना करणार असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. मग तुम्ही लावू शकता. तसंही खंडोबा महाराजांची सेवा तुम्ही करू शकता. दुसरं, घटस्थापना कशी करायची. ज्या पद्धतीने आपण कुलदेवीची घटस्थापना करत असतो, कुलदेवीचा टाक आपण घटी बसवत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला खंडेराव महाराजांचा सुद्धा टाक घटी बसवायचा असतो. मग तुम्ही म्हणाल की ताई आमच्याकडे टाक नाही, मग अशा वेळेस तुम्ही सुपारी स्वरूप तुम्ही खंडोबा महाराजांची पूजा करू शकता. खंडोबा महाराजांची मूर्ती असेल तर ती ठेवू शकता, नाहीतर फक्त सुपारी स्वरूप तुम्ही घटस्थापना करू शकता. आता ती कशी करायची बघा, तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी तर 21 तारखेला सकाळी सुचिरभूत होऊन या 6 दिवसांमध्ये तुम्ही व्रतवैकल्यसुद्धा करू शकता. या 6 दिवसांमध्ये तुम्ही व्रतवैकल्य करा. ज्या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये कुलस्त्री 9 दिवस उपवास करत असते, तसं 6 दिवस घरातले कर्ता पुरुष यांनी सुद्धा उपवास करावा. पण शक्य नसेल तर मग अशा वेळेस त्यांनी काय करावं, तर घरातल्या कुलस्त्रीनेच उपवास केला तरी चालेल. 6 दिवस करू शकता. मग तुम्ही म्हणाल की ताई आम्हाला उपवास करणं शक्य होत नाही, तर मग तुम्ही फक्त चंपाषष्ठीच्या दिवशी कुळाचार होईपर्यंत तुम्ही उपवास करू शकता.
आता जेव्हा तुम्ही घटस्थापना करता तर अखंड दिवा लावायचा असतो. तुम्ही घटस्थापना नसेल करणार तर फक्त देवासमोर अखंड दिवा लावावा. आणि जर तुम्ही घटस्थापना करणार असेल, जर जिथे घटस्थापना होणार आहे तिथे तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. सगळ्यात आधी बघा, तुम्ही दिवा लावून घ्या, तुपाचा लावा, तेलाचा लावा, कारण कुठलीही सेवा करत असताना आपल्याला आधी देवाची पूजा करायची असते. म्हणजे आधी आपल्याला दीप प्रज्वलन करायचं असतं. अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला सगळ्या सेवा करायच्या असतात. हे करून झाल्यावर आधी तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प करत असताना तुमचं नाव घ्या, तुमचं गोत्र जे असेल त्याचा तुम्हाला उल्लेख करायचा आहे. आणि संकल्पामध्ये काय बोलायचं आहे तर तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे. माझ्या कुटुंबात क्षेम, सौंदर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, विविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुळदेवी व कुळदैवत यांची अखंड अचंचल अभेद्य शक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुळधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि मल्हारी सप्तशती जे तुम्ही पारायण करणार आहे त्याचा तुम्हाला उल्लेख करायचा आहे. इतके इतके मी पारायण करणार आहे असं तुम्हाला करायचं आहे आणि इतके इतके मी पारायण करणार आहे असं म्हणून तो तुम्हाला संकल्प सोडायचा असतो. मग तुम्ही म्हणा की ताई आम्ही अखंड दिवा लावणार आहे फक्त, तर मग फक्त अखंड दिव्यासाठी पण तुम्ही प्रार्थना करावी. माझ्या घरात सुखशांती नांदावी आणि खंडेराव महाराजांची कृपा माझ्यावर असावी, माझ्या कुटुंबावर असावी, म्हणून मी अखंड दिवा या 6 दिवसाच्या कालावधीमध्ये लावणार आहे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. नंतर संकल्प सोडायचा, म्हणजे संकल्प तुम्ही सोडू शकता. आता सगळ्यात आधी गणपती बाप्पांची पण आपल्याला स्थापना करायची असते. मग तुम्ही तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्याची स्थापना करावी, नाहीतर मग सुपारी स्वरूप तुम्ही गणपती बाप्पांना घ्यावं आणि ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः असं म्हणून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर किंवा सुपारीवर तुम्ही अभिषेक घालायचा आहे. त्याच्यानंतर 2 विड्याच्या पानावर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे, गंध, फूल, अक्षता अर्पण करायचे आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आता अखंड दिवा किंवा जर तुम्ही घटस्थापना करणार असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला टोकरी लागणार आहे. ज्या पद्धतीने आपल्याला नवरात्रीमध्ये लागते तशी तुम्हाला टोकरी घ्यायची आहे. त्याच्यावर तुम्हाला संपूर्ण माती टाकायची आहे. मग काही काही ठिकाणी सप्तधान्य वापरतात, काही ठिकाणी फक्त गव्हाचा वापर केला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे ते तुम्हाला करायचं आहे. जे काही कडधान्य आहे, जी माती आहे ती संपूर्ण एकत्रित करावी, त्याच्यावर एक कलश ठेवावा व तो लाल रंगाचा तो कलश असावा. ज्या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये केलं तसंच तुम्हाला हे करायचं आहे. आता हे करून झाल्यावर त्या कळशामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यावर त्या कळशाच्या पाचही बाजूला तुम्हाला खायची पाणी म्हणजेच नागवेलीची पानं ठेवायची आहेत.
आणि कळशाला आपल्याला कुंकवाने संपूर्ण 5 रेषा ओढून घेत असतो, तर तुम्हाला इथे हळदीचा वापर करायचा आहे. म्हणजे घटस्थापना करताना आपण नवरात्रीमध्ये त्यावेळी आपण काय केलं होतं, कुंकवाने 5 बोटे ओढून घेतलेले, तर तुम्हाला आत्ता हळदीचा वापर करायचा आहे. म्हणजे हळदीने तुम्हाला त्या कळशावर 5 रेषा खालून वर ओढून घ्यायच्या आहेत. तर त्या कळशामध्ये पाणी टाकावं, 1 रुपया सुपारी, फूल, गंध, अक्षता अर्पण करायचं आहे. नंतर तो घट तुम्हाला त्या तांदळावर ठेवायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला एक डिश घ्यायची आहे. डिशवर तुम्हाला अखंड असे तांदूळ संपूर्ण डिशभर ते पसरून तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि ते तांदूळ पसरून घेतल्यावर त्याच्यावर तुम्हाला खंडोबा महाराजांचा टाक असेल तर तो झोपून ठेवायचा आहे. मूर्ती असेल तर ती तुम्ही तशीच ठेवायची उभी, तर ती मूर्ती पण तुम्ही अशी व्यवस्थित ठेवू शकता. आणि जर तुम्ही ती सुपारी स्वरूप असेल तर ती सुपारी तुम्हाला तिथे ठेवायची आहे. पण त्याच्या आधी जर तुमच्या घरात जर कुळदेव जर खंडोबा महाराजांचा टाक असेल तर त्या टाकावर तुम्हाला अभिषेक घालायचा आहे, अभिषेक करायचा आहे. आणि त्याच्यानंतर अभिषेक करताना बघा पुरुषसूक्त म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. आणि जर तुम्ही सुपारी ठेवणार असेल तर तुम्ही 16 वेळा किंवा 1 वेळा पुरुषसूक्त, 1 वेळा श्रीसूक्त असं पठण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फलश्रुती म्हणत असताना हात जोडायचा आहे. आता हे करून झालं मग तुम्ही म्हणाल की समजा तुमचा टाक असेल किंवा जी तुमची सुपारी असेल तर ती तुम्हाला त्याच्यावरती ठेवायची आहे. म्हणजे अभिषेक करून झाल्यानंतर ती सुपारी किंवा तो टाक किंवा ती मूर्ती त्या तांदळावर ठेवायची आहे. आता हे करून झाल्यावर वर टाक तसाच ठेवायचा. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ अर्पण करायची आणि नंतर जे काही बाकीचे 5 दिवस आहेत ते तुम्हाला छोटे छोटे झेंडूचे फूल असतात ती माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. मग तुम्ही म्हणाल की ताई आमच्याकडे हे काहीच करत नाहीत, मग अशा वेळेस फक्त तुम्ही अखंड दिवा लावावा. त्याचबरोबर श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं. अर्थात आता लग्नकार्य असणार आहे, मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं की 1 पारायण करू शकता, 3 पारायण करू शकता, 5 पारायण करू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही पारायण करायचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही 26 तारखेच्या आधी म्हणजे 26 तारखेमध्ये तुम्ही मग 21ला करा किंवा 21ला जर लग्न असेल तर तुम्ही 23पासून सुरुवात करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. एवढंच आहे की अखंड दिवा तुम्हाला पहिल्याच दिवशी लावायचा असतो. हे झालं. आता तुमचं संपूर्ण घटस्थापना करून झाल्यावर एक नारळ तुम्हाला देवासमोर ठेवायचा आहे. जिथे तुम्ही घटस्थापना करणार आहे तिथे तुम्हाला नारळ ठेवायचा आहे, शंख तुम्हाला ठेवायचा आहे, घंटी तुम्हाला तिथे ठेवायची आहे आणि मग अखंड दिवा तुम्हाला लावायचा आहे. अखंड दिवा लावून झाल्यावर आपल्याला खंडोबाची आरती करायची आहे. ही झाली तुमची घटस्थापना. आता ही घटस्थापना करून झाल्यावर दररोजच्या प्रमाणे रोज एक एक फुलांची म्हणजे झेंडूच्या फुलांची माळ तुम्हाला घटाला अर्पण करायचं आहे. रोज थोडं थोडं पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. खंडेराव महाराजांचं जे तुम्हाला पठण करता येईल ते तुम्हाला करायचं आहे. मी पुन्हा सांगते बघा, बऱ्याच घरात खंडोबांचा नवरात्र नाही केला जात, पण तुम्ही सेवा करू शकता, तुम्ही अखंड दिवा लावू शकता. घरात टाक असेल तर आता बघा घटस्थापना करत असताना सगळे टाक झोपून ठेवायचे अजिबात नाही.
फक्त खंडेराव महाराजांचा टाक तुम्हाला ठेवायचा आहे. आणि अगदी ताई आमच्याकडनं घटस्थापना केली जात नाही, मग काय करायचं? ज्या पद्धतीने कुळदेवी विश्राम करत असते 9 दिवसाच्या कालावधीमध्ये, त्याच पद्धतीने खंडेराव महाराजसुद्धा हे विश्राम करत असतात, हे सुद्धा आराम करत असतात. भले तुमच्याकडने घटस्थापना होत असेल तरी होत असेल नसेल तरीसुद्धा तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या देवघरात हा टाक तुम्ही झोपून ठेवू शकता. नसेल शक्यतो तसाच ठेवा, पण दररोज त्या टाकाची तुम्हाला पूजा करायची नाही आहे, म्हणजे तो टाक हलवायचा नाही आहे, रोज तो टाक तुम्हाला धुवायचा नाही आहे. बाकीची सगळी देवपूजा तुम्ही करू शकता. तुम्ही देवीची पण दररोज आरती तुमच्याकडे टाक असेल किंवा फोटो असेल तर तो तुम्ही हलवून तिची पूजा करू शकता. पण खंडेराव महाराजांचा टाक जर तुमच्या घरात असेल आणि जर तुम्हाला नवरात्र तुमच्या घरात घटस्थापना होत नाही तर कमीत कमी देवघरात तरी खंडेराव महाराजांचा टाक तुम्ही झोपून ठेवू शकता. 2 विड्यांच्या पानावर, मग ताई आमच्याकडे ही पद्धत नाही, तर कमीत कमी 2 विड्यांच्या पानावर खंडेराव महाराजांचा टाक तुम्ही झोपून ठेवू शकता आणि त्यांना हलवायचं नाही आहे, लांबूनच तुम्ही त्यांची पूजा करायची आहे, धूपदीप ओवाळायचं आहे आणि ज्या काही सेवा मी नंतर सांगणार आहे ती तुम्हाला करायची आहे. बघा आधी सांगते, जर तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल तर तुम्ही टाक नक्कीच झोपून ठेवा. ते आमच्याकडे टाक नाही आहे, आमच्याकडे फोटो नाही, मग तो फोटो तुम्ही हलवू नका. म्हणजे बघा जर ज्यांच्याकडे फोटो आहे तर त्यांनी फोटो हलवायचा नाही आहे, टाक पण हलवायचं नाही जर टाक असेल तर. तर मूर्तीसुद्धा शक्यतो तुम्ही हलवू नका जर मूर्ती असेल तर. तर मग तीसुद्धा तुम्ही विड्याच्या पानावर तशीच ठेवू शकता, कारण ती झोपून ठेवली तर ती वाकडी होईल, मग ती तशीच ठेवावी, ती हलवू नका. आणि जर घटस्थापना करणार असेल तर बाकीची देव मग देवी आहे किंवा भैरवाचा टाक आहे तो घटी बसवायचा नाही आहे, एवढी काळजी घ्यायची आहे. आणि ज्या पद्धतीने आपण देवीची ओटी भरत असतो त्याच पद्धतीने खंडोबांचा मानसन्मान करायचा असतो. मग ते पांढरे वस्त्र असतं ते तुम्ही टोपी पांढरे वस्त्र तुम्ही तिथे पहिल्या दिवशी ठेवू शकता. भले तुम्ही घटस्थापना करणार असेल किंवा नसेल, पण जे काही खंडोबाचं पांढरं वस्त्र असतं तर किंवा धोतर, काही ठिकाणी धोतर पण अर्पण करतात किंवा काही ठिकाणी फक्त टॉवेल टोपी पण अर्पण करतात. आता तुमच्याकडे काय पद्धत आहे ते तुम्ही करावी. जर तुमच्याकडे धोतर असतं तर ते तुम्ही अर्पण करू शकता, नाही तर तुम्ही फक्त टॉवेल टोपी 6 दिवस तुम्हाला ती तिथे घटस्थापनेसमोर ठेवायचं आहे आणि नाहीतर मग देवघरात तुम्हाला ते तसंच ठेवायचं आहे. नंतर त्याचं काय करायचं, नंतर म्हणजे जेव्हा तुमचं चंपाषष्ठी येईल ती कुठल्याही खंडोबाच्या मंदिरात ती तुम्ही दान करू शकता. किंवा जर तुम्ही कधी जेजुरीला गेले किंवा तुम्ही पालीला गेले, तुमच्या जे आराध्य दैवत आहेत त्यांच्या म्हणजे जे तुमचे कुळदैवत आहेत खंडोबा महाराज कुठल्याही गावचा आहे, जिथे तुम्हाला जायला तुम्ही जाल तिथे तुम्हाला ते घेऊन जायचं आहे. अगदी जर ताई आम्ही 4-5 वर्षांनी जाणारच, 4-5 वर्ष जाणारच नाही, मग तुम्ही कुठल्या पण मंदिरात जाऊन ठेवू शकता. पण खरं तर 4-5 वर्ष हे चुकीचं आहे. दरवर्षी आपण आपल्या कुळदेवीच्या कुळदेवाच्या ठिकाणी जाऊन मानसन्मान करायचाच असतो. ज्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी करा तुमच्या संसारिक अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. नक्कीच तुम्ही कुळदेवी आणि कुळदेव हे चटकन पावतात. बघा कारण आपल्याला जेवढी आपल्या आईवडिलांची ओढ असते त्यांनासुद्धा आपल्या लेकरांची ओढ असते, म्हणून त्यांची सेवा केल्याने कधीच कशाचीच कमी पडत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला घटस्थापना करायची आहे आणि अगदी घटस्थापना नसेल शक्य तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता, त्याची तुम्ही सेवा करू शकता. श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण तुम्हाला जास्त वेळ तुम्हाला करता येईल, जेवढं जास्त वेळ तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करा, तेवढं म्हणजे प्रयत्न करा. तर बघा आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.